हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर थंबनेलवरून तुम्हाला सर्वांना नक्कीच समजलं असेल की आज आहे आपला रेसिपी ब्लॉग. तर तो म्हणजे नॉर्मल कुठली रेसिपी नसून आजचा आपला उपवासमध्ये खास अशी रेसिपी आहे. तर ती म्हणजे नॉर्मल आपण काही तळणीचं किंवा असं नॉर्मल हे करत नाहीये, तर आपण आज थोडी हेल्दी आणि एकदम छान असं उपवासामध्ये शेक बनवतोय. तर त्याच्यासाठी पहिलं आपण साहित्य बघूया, त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर ते पहिलं म्हणजे मी घेतलंय बीट केलेलं दही. The bit केलेलं दही म्हणजे तर नॉर्मल ते फेटून घेतलेलं दही आहे, त्याच्यात ऑलरेडी साखर मिक्स आहे. सो असं ते बीट केलेलं दही घेतलेलं आहे, ते मी अर्धा कप घेतलंय. तर त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं मी बदाम घेतलेले आहेत. बदाम आणि आपण जे काजू वापरणार आहोत ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला केवढे कमी जास्त घ्यायचे ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे त्या मी अजून काजू घेतलेले आहेत. काजू मी बदामपेक्षा थोडेसे कमी घेतले आहेत. एक अर्धा कप आपण दही घेतलेलं आहे, त्याच्यात मी साखर इन्क्लुडेड करून घेतली. म्हणजे लस्सी जरी याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वापरलात तेव्हा तरी पण चालेल. मग जेव्हा तुम्ही लस्सी वापराल तर मग तुम्हाला साखरेची अजिबात यामध्ये गरज पडणार नाही. जर तुम्ही रेडीमेड लस्सी जर वापरत असाल ह्याच्यामध्ये शेकमध्ये तर तुम्हाला ह्याची आपल्या साखरेची अजिबात गरज पडणार नाही. त्याच्यानंतर अजून यामध्ये आपण हेल्दी गोष्ट ॲड करतोय की ते म्हणजे आपलं केळं. उपवासाला आपण फळं फलाहार खातच असतो, त्या ह्याच्यामध्ये तुम्ही अजून सफरचंद किंवा जे काही तुमच्याकडे फळ अवेलेबल असेल सो ते तुम्ही घेऊ शकता. तर आज माझ्याकडे केळी अवेलेबल होती, सो म्हणून मी दोनच केळी यामध्ये वापरलेली आहेत. त्याच्यानंतर एक छोटा चमचा मी इलायची पावडर घेतलेली आहे. इलायची पावडर वापरलीच पाहिजे असं नाही, इलायची उपवासाला चालते, त्याच्यात काहीही प्रॉब्लेम नाही. आमच्यामध्ये तर इलायची खाल्ली जाते, तुमच्यामध्ये खातात का की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर कारण इलायची खाल्लं तर काही प्रॉब्लेम नसतो, आपला उपवास नाही मोडत, म्हणून मी इलायची पावडर घेतली आहे. सो त्या इलायची पावडर घेतल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला घ्यायची ती म्हणजे साखर. तर साखर जर तुम्ही मगाशी तुम्हाला मी सांगितलं, जर तुम्ही लस्सीचा वापर करत असाल तर तुम्हाला साखरेची गरज पडणार नाही, आणि जर माझ्यासारखा दह्याचा वापर करत असाल तर तुम्हाला साखरेची नक्कीच गरज पडेल, कारण त्यात गोडवा तरी आपल्याला थोडंफार लागेल ना. तर चला आता आपण स्टार्ट करूयात रेसिपीला, अर्थात आपल्या पाककृतीला. तर इथे मी मिक्सर ग्राइंडर घेतलेला आहे. तर या ग्राइंडरमध्ये आपण पहिलं काय काय घेणार ते तुम्हाला सांगतो. त्यामध्ये जेवढे आपण बदाम घेतले सो ते बदाम यामध्ये घालायचे आहेत. प्रमाण तुम्हाला मी मगाशी याच्यात दाखवलं, तुम्ही नीट बघितलं असेल, कारण मी नीट तुम्हाला प्रमाण दाखवलं होतं माझ्या मेजरिंग कप्समध्ये.
मिक्सर ग्राइंडरमध्ये काजू, बदाम, इलायची पावडर आणि साखर. साखर मी थोडीशीच पहिली घातली आहे, कारण मी दही जे मिक्स केलं होतं म्हणजे अर्थात लस्सी, सो ती साखरेचीच होती. सो म्हणून मी त्याच्यात साखर थोडी कमी प्रमाणात घातली आहे. सो याच्यानंतर सगळे इंग्रेडियंट्स मी छान असे मिक्स करून अर्थात काय तर त्याची पावडर करून घेतलेली आहे. एकदम फाईन अशी पावडर करू नका, कारण एकदम फाईन पावडर घेतली ना तर आपण जेव्हा खाऊ ना म्हणजे ते शेक पिऊ ना तर तेव्हा एवढी त्याची ना अशी रवाळ टेक्स्चर असं त्याचं लागणार नाही. म्हणून बघा मी थोडं दरदरा ठेवलं, एकदम पण फाईन पिसलेलं नाही, अर्थात एकदम पण फाईन त्याला मी बी हे केलेलं नाहीये, पूर्ण मिक्सरमध्ये ग्रेट करून घेतले नाहीये. ह्याच्यानंतर यामध्ये आपण घालणार जे दही किंवा जे तुम्ही लस्सी घेतली असेल सो ते यामध्ये आपल्याला घालायचं. आपण बनवतोय उपवासाचं शेक, एकदम सिंपल रेसिपी आहे नाही, मला नक्की कमेंटमध्ये सांगा, खूप सिंपल रेसिपी आहे. त्याच्यानंतर काजू वगैरे जे आपण सगळं ग्राइंड करून घेतलं असतं त्याच्यामध्ये आपण जे आपण दही घेतलं होतं ते घालायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये केळी आता घालायची आहेत. केळी घातल्याच्या नंतर यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करा, तुम्ही नंतर सुद्धा घालू शकता, पाणी किंवा दूध हे दोन्ही गोष्टी वापरायच्या आहेत. मी आता पहिलं ते ग्राइंड होण्यासाठी मी छान पातळ करून घेणार आहे थोडंसं, म्हणजे केळी नंतर ग्राइंड होतील आणि जेव्हा आपण सर्व करणार आहोत त्याच्यानंतर त्यामध्ये आपण दूध ॲड करायचं, म्हणजे जेव्हा आपण पियायला पिण्यासाठी घेणार आहोत तर त्यामध्ये आपण दूध घालायचं. सो आता त्यामध्ये मी छान दूध वगैरे घालून घेतलं. सो आता आपली रेसिपी जी आहे उपवासाचं शेक, सो ते रेडी झालेलं आहे. बनाना शेक ह्याला म्हणता येणार नाही, कारण यामध्ये आपण फक्त बनाना जास्त इंग्रेडियंटमध्ये वापरलेला नाही, जास्त घेतलेला नाही. सो आपण आपण याला नाव देऊयात आपलं नॉर्मल असं उपवासाचं शेक. तर असं खूप छान आपला उपवासाचा शेक तयार झाला होता. हा जनरल तुम्ही जे उपवास असेल तेव्हा तुम्ही पिऊ शकता किंवा बाकीच्या वेळेला सुद्धा पिऊ शकता. एकदम हेल्दी आणि तुमच्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असं आपण छान असं उपवासाचं शेक रेडी केलेला आहे.